Welcome to seafood festival. हे आपलं ग्रँड आहे जे वर्षात एकदाच येत.
Prawns chilli 300.
हा, हे फ्राय चालू आहे ताई. खेकड्यांचा काय प्राइस आहे?
खेकड्याचं 600 रुपये.
लॉबस्टर साईज वाईज आहे, 1200 पण आहे, 800 पण आहे.
अच्छा,
पापलेट 1000, प्रॉन्स 500.
आणि हे प्रॉन्स 500, 800 रुपये. आणि फ्रीज कोळीवाडा 250 रुपये, शिंपले मसाला 150 रुपये. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो वर्सोवा सी फूड फेस्टिवलला. तो असणार 10 जानेवारी ते 12 जानेवारी पर्यंत, रात्री 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत. वर्सोवा मेट्रो स्टेशन पासून शेअरिंग रिक्षा पण आहे इथे येण्यासाठी. चला मग आज जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग या. इथे दोन गेट असणार, समोर एक गेट आहे आणि हा एक समोरचा गेट आहे. आपण इथून एंट्री करूया आतमध्ये. बघू शकता versova koli seafood festival हा गेट आहे आणि इथून आपण आतमध्ये एंट्री करूया. बघू शकता मस्त डेकोरेशन केलंय एंट्रीलाच. पहिला स्टॉल कवर 9 नंबर. हे बघा, या स्टॉल वरती बघा खेकडा बघू शकता, प्रॉन्स आहे बघा. हे बघा, इथे बघू शकता मच्छी बघू शकता. हे बघा केवढा मोठा पापलेट आहे. पापलेट कसा आहे? नमस्कार. पापलेट आहे
1200 आहे, मोठा 1500 आहे.
हा 1200 आहे तो आणि मोठा
1500 आहे.
आणि हे बांगडे
बांगडा 150ला एक येणार.
आणि हे काय कुठली मच्छी आहे?
रावस आहे, रावस.
रावत मच्छी आहे.
मोठा रावस 800 रुपये फ्राय मध्ये येणार.
आणि हे
तिसऱ्या तिसऱ्या 300.
कसे? 300. अच्छा, आणि बोंबील कसं आहे?
बोंबील फ्राय मध्ये 300 येणार.
आणि हे मोठे प्रॉन्स कसे आहेत?
मोठी पण 500ला येणार. मोठी टायगर प्रॉन्स आहे, फ्राय मध्ये येणार.
टायगर प्रॉन्स 500 रुपये फ्राय मध्ये.
हा
आणि खेकडा सर्वात मोठा खेकडा वाटतोय
सर्वात मोठा खेकडा 600 रुपयाला येणार, मोठा येणार.
600 रुपयाला.
हा सोनकडी पण आहे.
अच्छा, आणि सोनकडी पण आहे यांच्याकडे. ठीक आहे, धन्यवाद. आणि पुढच्या स्टॉल वरती आलोय. ताई काय करतात तळत? पकोडे कसले आहेत? अरे छान दिसताय तुम्ही. आणि हे काय बोंबील
बोंबील आहे, बोंबील आहे.
कसे आहेत?
छान आहेत. टेस्ट करून घे, टेस्ट करून घ्या.
आणि ताईंच्या इथं व्हिजिट करा स्टॉलला. हे बघा, हे सर्व ताई आहेत. हे बघा किती छान दिसतात, खूप छान दिसतात तुम्ही सर्व.
बिर्याणी आहे बघा, 530 रुपये केले.
हा, ही बिर्याणी कशी आहे?
हा कोलंबी बिर्याणी, कोलंबीची कोलंबी बिर्याणी 200 रुपये प्लेट.
कशी आहे कशी आहे? 200 रुपये. आणि खेकडा कसा आहे?
हे खेकडा कसा गो या दिवशी दाखीत नाही.
खेकडा कसा आहे?
खेकडा 500, एक पीस, एक पीस.
500 एक पीस. आणि हे काय तुम्ही?
प्रॉन्स चिली 300.
हा 300 ला. ओके. आणि हे
काय सांगतो? स्टार आहे, 600 रुपये जोडी.
कसं आहे? 600 रुपये जोडी. बघा किती मोठी लॉबस्टर आहे. आणि ही कोणती मच्छी आहे?
रावस ग्रेव्ही आहे.
रावस ग्रेव्ही. कसं आहे ते? कशी प्लेट आहे?
300ला, 250ला.
250ला. वा, thank you.
आता पुढच्या स्टॉलवरती जा, गर्दी बघू शकताय बघा. इथून तुम्ही हे बघा, हे फ्राय चालू आहे ताई.
सुरमई फ्राय
सुरमई फ्राय बघ, केवढी मोठी मच्छी आहे बघा, फ्राय चालू आहे.
1000ला.
1000ला एक एक तुकडा. हे बघा, बघू शकताय बघा केवढी मोठी आहे बघा.
रावस फ्राय
हे रावस फ्राय कशा?
1000ला.
1000ला बघा.
पापलेट फ्राय आहे 1000.
ती तुकडी फ्राय 1000ला आहे बघा. हे बघा, धन्यवाद. हे बघा, इथून तुम्ही काय पण घेऊन इथं बसण्याची सोय बघा, इथं बसून खाऊ शकता हे बघा. आणि तर पुढच्या स्टॉल वरती जाऊया. हे बघा डोंगर, हे बघा इथं तुम्ही सर्व लिहिलेलं आहे. शिंपल्या, बोंबील आहे, भरलेला मसाला आहे. हे बघा, हा खेकडा बघा केवढा मोठा आहे. हे बघा, खेकड्यांचा काय प्राइस आहे?
खेकड्याचं 600 रुपये.
600 रुपयाला.
पण हा,
आणि हे काय?
हे प्रॉन्स बिर्याणी आहे, स्मोक आहे.
हा, ते कसं आहे?
हे बघ, आपल्याला इथे लिहिलेलं आहे सगळं.
अच्छा, सुरमई.
सगळं आम्ही हा सुरमई
हे कशी प्लेट आहे?
ही 300 रुपये.
300 रुपये प्लेट आहे. हे बघा, याच्यात किती? 2 5 भेटतील.
याच्यामध्ये साईज वाईज देतो आम्ही, साईज प्रमाणे देतोय.
साईज
5-6 पीस येतात.
अच्छा, आणि हे बांगडा कसं आहे?
बांगडा 300 रुपयाचा आहे.
आणि हा पापलेट तर खूप मोठा आहे,
पापलेट खूप मोठं आहे. पापलेटची किंमत 1000 आहे, पण जर स्टफ असेल तर 1200 पर्यंत जाते. आणि सुरमईची आपली 800-900 पर्यंत जाते.
1200 रुपयाला, 800-900 ला. आणि हे प्रॉन्स, टायगर प्रॉन्स
600 रुपये, 600 रुपये.
600 रुपये. अरे वा, धन्यवाद. हे पण तुमचंच आहे का? हे कसं आहे?
डिफरंट रेट्स आहेत. 1000 रुपयाचं आहे, 1200 साईज वाईज आहे.
100 रुपये. अच्छा, मग तिथे बघा टायगर प्रॉन्स आहे, मॅरिनेशन केल्यानंतर इथे तुम्हाला ह्याच्यावरती फ्राय करून भेटेल. हे बघा केवढे मोठे. हे बघा, हे पापलेट आहे आणि हे रावस आहे. रावस आहे ना?
1000 रुपये, 1000 रुपये.
आता दुसऱ्या स्टॉल वरती आपण आलोय. हे बघा खेकडा बघा, हे बघा रावस, हा पापलेट बघा, बापरे कसं आहे पापलेट? पापलेट तुमचा काही हजाराला, 1000 रुपये. कोळी फ्राय कशी आहे?
300ला.
शिलव्या पण आहेत. हे बघा बांगडा पण आहे आणि बोंबील आणि भाकरी. हे बघा किती मस्त आहे. आणि सोनकडी पण आहे. चला धन्यवाद, धन्यवाद. बघू शकता हे बघा किती गर्दी झाली आहे. आणि इथं मी समोर बघा शो पण चालू आहे. इथे डान्स आणि शो बघून तुम्ही खाऊ पण शकता इथे. हे बघा, तर इथे दुसऱ्या स्टॉलवरती हे बघा बोंबील फ्राय चालू आहे, खूप सुंदर. आणि इथे बघा खेकड्याची प्राइस, खेकडे साईज बघा केवढी मोठी आहे.
खेकडा हा 800 ला आहे. हे 200 ला प्रॉन्स पण. स्क्वीड 250 आणि हा रावस 200 ग्रेव्ही. बोंबील 250, 300, प्रॉन्स बिर्याणी. हे सुरमई पीसवर आहे ऍक्च्युली 600 to 800, 1000 पर्यंत. 300चे मसाला प्रॉन्स, ते पण पीसवर आहे, 1000, 1200, 800.
हे बघा, इथे पण बघा बोंबील फ्राय चालू आहे. हे बघा, आणि सुरमई फ्राय बघू शकता. हे बघा, खूप केवढी मोठी सुरमई फ्राय. आणि हे बघा बोंबील फ्राय चालू आहे.
ताजी ताजी फ्राय जरूर खायला या.
आणि त्या ताई आहेत बघा, ताई खूप छान दिसताय.
आई एकविरेच्या आशीर्वादाने तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यावर बरकत आहे. उत्साहाला संचारला पुढे एक बोंबील आहे आणि एक पोरगी अजून
हे बघा इथे समोसे आहेत. ताई, हे सुरमईचे कसे प्लेट आहे?
800 रुपयाला.
लावते आणि त्या प्रेमाने आपुलकीने देतो ना,
250 रुपये. आणि हे
हे 1000 रुपयाला आहे.
तीच बुद्धी आणि तीच बरकत
1000 रुपयाला. आणि एक
500 टायगर प्रॉन्स.
आई एकवीरा तुम्हाला
टायगर प्रॉन किती? 5 पीस येतील ना?
5 पीस 500 ला.
आणि हे
तुम्हा सगळ्यांसमोर
लॉबस्टर साईज वाईज आहे, 1200 पण आहे, 800 पण आहे.
अच्छा, 1200 आणि 800 ला. आणि तो खेकडा तर खूप मोठा आहे.
खेकडा मोठा एक नंबर आहे, 1000 रुपीज ला आहे, पण 500 ला पण आहे.
अच्छा, 500 ला पण 1000 रुपीज, म्हणजे जसं असेल साईज त्यानुसार.
हा, साईज वाईज असते.
अच्छा अच्छा,
रावस रावसची काय टेस्टी एकदम. कधी पण तुम्ही टेस्ट करून बघा. स्वच्छ स्टॉल नंबर 4.
नवीन स्टॉल वरती आहे बघा, खेकडी बघा. नमस्कार ताई.
मसाला 500ला, 500ला. माकल्या माकल्या 300ला 300, 300. हे 200ला प्रॉन्स स्टिक आहे, 200ला, 200ला
एक स्टिक 200ला.
एक पीस 200 रुपयाला.
पूर्ण पूर्ण स्टिक.
आणि हे काय बोंबील आहेत ना?
बामुके बोंबील, बामुके बोंबील.
बांबूके बोंबील ते कसं आहे?
हे 300ला.
आणि हे बघा, हे प्रॉन्स खूप मोठे आहेत. हे कसे आहेत?
हा, लॉबस्टर आहे, लॉबस्टर.
लॉबस्टर, सॉरी लॉबस्टर आहेत. कसे आहेत ते?
हे 300ला एक पीस.
300 ला. आणि वा, खेकडी कसं आहे?
हॅलो हॅलो,
तंदुरी क्रॅब 1000ला.
चला चला मित्र,
1000 ला. आणि हे बघा बांगडा फ्राय चालू आहे, मग मोठा आहे बघा.
नावाने आजच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
वा, हे बघा, हे ताई फ्राय करतायत बांगडा.
खंडोबा देव सगळ्यांना सुखी समाधानी ठेवा.
ताई फ्राय करतायत बांगडा. ताई
मित्रांनो, पण आपल्या परंपरेत आपण अतिथी देवो भव, अतिथी देव आज
हे बघा किती फ्राय करतायत बाई. काय तुमचं नाव?
माझे नाव प्रगती राजेश पेढे.
आमच्या आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय उद्घाटक माननीय शिक्षण महर्षी अजय पवार सर या ठिकाणी आलेले आहेत.
आम्ही लय सुरुवातीपासून तर करतो.
इथल्या रहिवासी आहेत का तुम्ही?
अजय गुरुवर्य प्रशांत काशीजी,
हे बघा, हे बघा इथे समोर स्टेज आहे आणि इथे सर्व प्रोग्राम चालतात आणि इथे बसण्याची पण सोय आहे.
समाजसेवा,
बघा, इथे बसून तुम्ही बघू शकता प्रोग्राम आणि गर्दी बघू शकता.
एक व्यक्तिमत्व जुळलेले निस्वार्थ असे
हे बघा केवढी भरपूर गर्दी आहे. बघू शकता कोळीवाची शान 30 नंबर स्टॉल आहे. हे बघा, आणि इथे बघा
मीडिया कॉपरेटिव्ह बँकचे मॅनेजर
एक मिनिट, इथे बघा, बघा इथे तंदुरी फ्राय चालू आहे, पापलेट तंदुरी आहे बघा. आणि हे बघा मॅरिनेशन करतायत. तर काका रावस आहे ना? हा रावस आहे ना? कसं आहे हा? 1000 रुपीजला एक आहे बघा. आणि हा कसा आहे? अच्छा, हा 1000 रुपयाला केवढा मोठा आहे, मॅरिनेट केलेला आहे ह्याच्यात. हे बघा, अरे बघा पापलेट आहे. हा कसा आहे? हा 1200 रुपये आहे बघा. Thank you. त्यानंतर इथे आलं तर बघा सुरमईची बघा साईज बघा किती मोठी आहे हे बघा. त्यानंतर इथे बघा प्रॉन्स बिर्याणी आहे, हे बघा रावस बिर्याणी आहे, हे फिश कोलबी आहे, कोलंबी आहे, हे बघा खेकडा पण आहे आणि भाकरी पण आहे, हे बघा सर्व. आणि सुरमईची साईज बघा काय कशी आहे सुरमई साईज?
ही सुरमई 1000 रुपये, पण डिस्काउंट मिळू शकतो.
हा दिशा मिळू शकतो. आणि हे पापलेट कसं आहे?
हो, हे पापलेट, हे स्टफ पापलेट आहे, ह्याचे पण 1000 आहे.
हा ताई हे बघा ना, ताई बघा फ्राय करतायत पापलेट. ताई नमस्कार. हा हे बघ कसं आहे पापलेट? 1000 रुपयाला एक पीस आहे, 1000 रुपयाला एक पीस आहे. आणि हे बघा व्हेरायटी इथे लागले सर्व. हे बघा सर्व पापलेट आहेत, प्रॉन्स आहेत हे बघा. आणि इथे पण लागलेत, बोंबील फ्राय होत आहेत. खेकड्याचं कसं आहे प्लेट?
खेकडा 500, 1 पीस 500.
कसं आहे? 1 to 500. आणि प्रॉन्स 500.
हे पण 1 पीस 500.
आणि कोलबीचं पण सेम
कोणबी 300.
300. ठीक आहे, thank you. आणि दुसऱ्या स्टॉलवरती ताई नमस्कार, आपलं नाव?
शैला.
सैला. हे बघा खूप छान दिसतात तुम्ही सर्व, हे बघा. आणि तुमच्याकडे काय आहे? हे कसं आहे?
300ला.
300 रुपयाला एक पीस आहे. आणि खेकड्याचं कसं आहे?
300.
ते पण 300 रुपये.
पे कर दिया.
आणि कोलबी कशी आहे?
कोळंबी पण 300.
300 रुपये.
सर्व 300.
अरे आणि हे काय?
हे सुरमई आहे, रावस आहे, साधा पापलेट आहे, स्टफ केलेला पापलेट आहे.
पापलेट आहे ते बघा. कसं आहे स्टफ केलं पापलेट?
600-600 रुपये.
600 असेल. Okay okay. आणि हे काय?
हे गाबोली आहे.
गाबोली कशी आहे?
500ला.
500. ही बिर्याणी ना?
बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी.
कशी आहे ती?
200ला.
200 रुपये आहे बघा. वेगवेगळ्या प्रकारचे इथे फिश आहे ते बघा. हे बघा इथे बघा पापलेट बघा केवढी साईज आहे मोठी पापलेटची. हे बघा म्हणजे पुरा हातभर पापलेट आहे. कसा आहे पापलेट ताई? ताई पापलेट कसा आहे? 1500 रुपयाला एक पापलेट. हो मोठा आहे पापलेट, हात एवढा आहे. आणि हे
ही 1000ला, ही 800.
1000 रुपयाला एक पीस. अच्छा, ही छोटी 800 रुपयाला, मोठी 1000 रुपयाला. आणि बोंबील कशी आहे?
200ला 4.
200 रुपयाला 4 बोंबील आहेत. आणि हे बघा मॅरिनेशन केलेला पापलेट बघा. आणि हे बघा पापलेट कसं आहे ते?
600.
700 रुपये. ओके. आणि हे सुरमई कशी आहे?
सुरमई बोलतो ना, ही 1000ला, ही 800.
अच्छा, सेमच प्राइस आहे. ठीक आहे, धन्यवाद. हे बघा, इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे बघा नॉनव्हेज थाळी लावले ते बघा. आणि इथे बघा पापलेट आणि सुरमई फ्राय चालू आहे. आणि इथे कोलबी आहे. हे बघा शिवळ्या पण आहेत आणि इथे खेकडी आहेत. हे बघा, हे बघा. आणि हे बघा या ताई आहेत. ताई नमस्कार. हा, हे बघा नाश्ता आहे वा. हे बघा, हे बघा इथे ते सुरमई आहे. हे बघा सुरमई ताईचे. हे बघा, आणि वेगवेगळ्या प्रकारचे हे बघा ताई. हा हे बघ, हे बघा खेकडा बघा. काय चला, धन्यवाद. आता बघा आपण सवीन नंबर स्टॉलला आलोय. हे बघा मॅरिनेशनला रावस आहे. हे बघा, आणि टायगर प्रॉन्स आहे. ते बघा, हे बघा टायगर प्रॉन्स आहे ते बघा. आणि इथे आहेत बघा जवला फ्राय आहे, तो बिर्याणी आहे.
शुभेच्छा द्यायला.
हे बघा इथून खेकडे साईज बघू शकता. हे बघा आणि प्रॉन्स आणि मॅरिनेशन केलेले आहेत बघ, बांगडे मॅरिनेशन केलेले आहेत.
Versova Koli seafood festival
आणि सुरमईची साईज बघ एवढी मोठी आहे. आणि इथे बघा मॅरिनेशन केले पापलेट बघू शकता तंदुरीमध्ये. हे बघा, हे दादा आहे ते बघा
Prawns, tiger prawns, paplet,
tiger prawns पापलेट कसं आहे?
पापलेट 1000, prawns 500,
आणि हे प्रॉन्स 500. Okay बघा ते बघा 300 टिक्का आहे, पुरा एक सीख आहे पूर्ण टिक्का 300 ला.
tuna tikka 300.
तुम्ही मागे पण बघू शकता. ते बघा ताई ते तिथे सुरमई फ्राय करतायत ते बघा.
सबसे पहले तो अभिनंदन हम सभी
आणि हे बघा त्यांच्या ताईंच्या हातात बघ सुरमईची साईज बघ एवढी मोठी आहे. ते बघा, हे बघा काय डेकोरेशन केलं लाइटिंगचं.
जी और उन पूरे महाराष्ट्र भर नहीं तो पूरे देश भर ये जो कोशिश है बहुत ही सराहनीय है.
हे बघा झुंबर पण लावलेलं आहे. आणि हे बघा नवीन स्टॉल वरती आलोय आपण. हे बघा प्रॉन्स आहे. कसं आहे ताई?
मेरी तरफ से और हम सभी की तरफ से उनको बहुत बहुत धन्यवाद.
500. 500 ला. ओके. आणि हे काय
लेकिन मुझे आप
गोल स्टिक आहे.
गोलची कसं आहे ते?
हा, 100 रुपयाला एक.
सबसे एक ही विनती करनी है कि ये 3 दिनों में आज हम देखते हैं
अच्छा, हे काय ठेवलंय?
हे स्वीट बनाना आहे.
हजारों हजारों की तादाद में लोग
कसं आहे ते?
100 रुपयाला एक.
100 रुपयाला.
यहाँ आते हैं, लेकिन
हा.
आणि स्टिकच आहे ना?
हा, स्टिक
सिर्फ अगर इसे यही देखा जाए
हे मॅरिनेशन
प्रॉन्स कटलेस.
3 दिन से लेकर 365 दिन तक, फ्रॉम 3 days to 365 days, 365 फेस्टिवल जर आम्ही महिला महिला शक्ति और युवा शक्तिकरण के साथ लेकर आए
बघू शकता बांगडा फ्राय चालू आहे. हे बघा ताईनी केवढी मोठी सुरमईची पीस टाकल्या फ्राय करायला. हे बघा बघू शकता. हे बघा कसं आहे ते ताई?
700.
तो मुझे यकीन है कि पूरे महाराष्ट्र में नहीं
700 700.
आणि हे पापलेट कसं आहे?
पूरे देश भर में, जब मैंने कहा महिला शक्ति, मेरा जन्म इस गांव में गया, लगभग हम लोग 70 साल से ज्यादा इस गांव
पापलेट आहे 800. ते आहे 400.
आणि हे बघा ताई तळतात कटलेट.
में रहे हैं. और मैंने जब महिला शक्ति कहा
आणि ते मॅरिनेशन केलेलं आहे बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता, हे बघा शिंपळे आहेत, शिंपळे डिश आहेत.
महिलाएं जब हम कहते हैं छोटी माताएं या बहनें, उन्होंने
हे बघा बोंबील आहेत, बांगडा आहे. हे बघा वेगवेगळे आणि खेकडा बघू शकता. हे बघा तर बघू शकता ह्या स्टॉल वरनं तुम्ही घेऊन इथं खाऊ शकताय.
महिला शक्ति
बघा किती गर्दी आहे बघा, म्हणजे फूड लवरच आहेत, नॉनव्हेज फूड लवर आहे बघा. हे बघा, आणि ते बघू शकता सर्व बघा समोर ते तंदुरी चालू आहे. आणि त्यानंतर हे बघा ते सर्व तंदुरी लावलेले आहेत. तसं बांगडा असो, पापलेट असो, प्रॉन्स, टायगर प्रॉन्स आहेत ते मोठे मोठे. आणि इथे बघू शकता खेकडा पण केवढा मोठा आहे बघा. इथे पापलेट बघू शकता केवढा मोठा आहे, टायगर प्रॉन्स इथे भरलेला पापलेट आहे. हे बघा ही पापलेट आहे. सुरमईची प्लेट बघू शकता, खेकडा बघू शकता हे बघा, हे बघा. आणि भाकर पण आहे हे बघा. आणि टायगर प्रॉन्स बघू शकता हे बघा. तुम्ही या स्टॉलला नक्की व्हिजिट करू शकता. हे बघा आता आपण स्टॉल नंबर 22 मध्ये बघा पापलेट आहेत, सुरमई आहे, कोलबी आहे फ्राय. आणि तिथे बघू शकता सुरमईची केवढी मोठी पीस आहे बघा. कोलबी चालू आहे फ्राय, बांगडा आहे, त्यानंतर सोनकडी पण आहे. खेकडे साईज बघा केवढी मोठी आहे. आणि हे बघा हा बघा रावस मॅरिनेशन केलेलं आहे आणि पापलेट पण आहे. आणि खेकडा बघू शकता बघा. हे बघा आता हा 19 नंबर स्टॉल आहे. आणि इथे बघा इथे पण फ्राय चालू आहे, सुरमई चालू आहे, कोलबी चालू आहे फ्राय. त्यानंतर बघू शकता इथे हे बघ, हे कसं आहे बोंबील सगळं?
काय?
कसे आहे प्लेट?
350.
350 ला. आणि हे
ते पण 300.
350. आणि हे फ्राय कसं आहे? अख्खी एक पीस
फ्राय 700 आहे ते.
700 पीस.
हो.
ताई आहेत, ताई नमस्कार.
Welcome to seafood festival. हे आपलं ग्रँड आहे जे वर्षात एकदाच येते आणि फ्रेशली मेड आहे. अदर दॅन जे आपण स्टफ करतो, बर्फातलं ठेवतो, तसं नाहीये. जे पण होममेड लेडीज बनवत आहेत सगळं, starting from prawns to shell to lobster to gravy, सगळं फ्रेश आहे. तर या आणि स्टॉल नंबर 19 ला नक्की भेट द्या. Thank you.
आपण 18 नंबर स्टॉलला आलोय. इथे बघू शकता मलाई पापलेट आहे. हे बघा तंदुरी पापलेट आहे. ताई तंदुरी पापलेट कसं आहे?
तंदुरी पापलेट 800ला.
800 रुपये. आणि हे मलाई पापलेट?
मलाई पापलेट 1000ला आहे.
आणि शिंपळा कसे आहेत?
शिपला 300ला आहे.
इकडे कसं आहे?
500ला आहे केक.
500ला खेकडे. आणि सुरमईची बघा साईज बघू शकता, खेकडे साईज बघा केवढी मोठी आहे. बांगडा आहे आणि तिथे बघा प्रॉन्स आहे ते बघा वेगळे पुरे. तिथे भाकरी पण आहे. ते वेगळे वेगळे डिश लागले नॉनव्हेजचे बघा, खूप छान आहे. स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आता आपण आलो सुशीला सी फूड. हे बघा ताई पापलेट फ्राय करतायत हे बघा. आणि त्यानंतर इथे बघा सुरमई फ्राय आहे. ताई पापलेट कसं आहे?
पापलेट 800.
800 रुपये. आणि सुरमई कशी आहे?
सुरमई 800.
800 रुपयाला. बघू शकता हे खिमा आहे. ताई खिमा कसा आहे?
किंमत 300 रुपये. सगळे 300 300.
हे सर 300 रुपये आहेत. हे बघा बघू शकता इथे बघा खेकडे आहे, पापलेट बघू शकता केवढा मोठा आहे आणि शिंपळे आहेत. आणि सुरमाची साईज बघू शकता केवढी मोठी आहे. आणि मोदक पण आहे तिथे बघा. आणि नक्की त्या स्टॉलला व्हिजिट करा ताईंच्या सुशीला सी फूड. ताई धन्यवाद.
आता आपण आलो 15 नंबर स्टॉलला. हे बघा, आणि इथे बघू शकता चिकन कोळीवाडा ग्रेव्ही 200 रुपये आहे, फिश कोळीवाडा 250 रुपये आहे, सिंपल मसाला 150 रुपये आहे, बोंबील आहेत 150 रुपये, प्रॉन्स 250 रुपये, चिकन आहेत लॉलीपॉप 100 रुपये आहे. त्यानंतर प्रॉन्स मसाला आहेत, हे प्रॉन्स मोठा पण प्रॉन्स आहेत, खेकडा बघू शकता. आणि इथे सर्व ह्याला प्राइस दिलेले आहेत ते बघू शकता. आणि इथे बघा पापलेट आहे, खेकडा आहे, बांगडा आहे आणि सुरमई साईज बघू शकता, सुरमई पण खूप मोठे आहेत. आणि तिथे पुढे इथे आलो तर इथे बघू शकता, हे बघा खेकडा आणि रावस, हे बघा खेकडा आणि रावस आणि पापलेट बघा, ताजे फ्रेश पापलेट आहेत इथे. या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा तुम्ही. हे बघा आता आपण 14 नंबर स्टॉलला आलोय आणि इथे बघू शकता बांगडा आहे 100 रुपये, रावस आहे 250 रुपये, प्रॉन्स ग्रेव्ही 300 रुपये, बोंबील आहे 300 रुपये, प्रॉन्स बिर्याणी आहे 300 रुपये. तर इथे आहे प्रॉन्स चिली आहे बघा 300 रुपये आहेत, क्रॅब लॉलीपॉप 250 रुपये आहे, बांबू बोंबील आहेत 250 रुपये. हे बघा पॉपलेट आहे ते बघा केवढा मोठा आहे पॉपलेट फ्राय 1000 रुपयाला एक आहे बघू शकता. आणि गोळा मसाले एक म्हणजे 300 रुपये. आणि लॉबस्टर बघा किती 400 रुपयाला आहे ते बघा. आणि खेकडा क्रॅब 300 रुपयाला आणि मोठी सुरमई 700 रुपयाला आहे बघू शकता. हे बघा आणि ते पापलेट बघा आहे स्टफ पापलेट 1000 रुपये आहे. त्यानंतर इथे खेकड्याच आहे बघा, खेकडी बघू शकता. कोळंबी चालू आहे फ्राय. त्यानंतर पुढे बोंबील आहे. ताई हे काय जवळा वडी चालू आहे फ्राय. हे बघा हे ताई आहे, त्यांच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. आता आपण 13 नंबर स्टॉलला आलोय आईचा धाबाचा. इथे बघा बोंबील फ्राय चालू आहे आणि सुरमई फ्राय चालू आहे. आणि इथे बघा भरपूर व्हेरायटी आहे ते बघा फिश फूडची हे बघा. आणि इथे बघा लॉबस्टर केवढी मोठी आहे ते बघा, खेकडे केवढा मोठा आहे आणि त्यानंतर लॉबस्टर केवढा मोठा आहे. नंबर स्टॉलला आला आपण आणि बघू शकता इथे तंदुरी चालू आहे, कोलबी तंदुरी आहे, इथे रावस आहे, पापलेट आहे, हे बघ मोठा पापलेट आहे. कसं आहे दादा?
ये 400 रुपये.
400 रुपये. आणि रावस कसा आहे?
रावस 1000 रुपये.
1000 रुपये. आणि पापलेट?
सेम 1000 रुपये.
सेम 1000 रुपये. बघू शकता. त्यानंतर इथे मॅरिनेशन केलेलं पापलेट आहे, रावस आहे, हे बघ इथे पण पापलेट आहे, रावस आहे. त्यानंतर बोंबील फ्राय आहे, हे बघा लॉबस्टर आहे. आतल्या साईडला पण हे सर्व स्टॉल लागले ते बघा, हे छोटे मोठे स्टॉल आहे तिथे चारी बाजूला, समोर स्टेज आहे. त्यानंतर बघा इथे पण स्टॉल आहेत, असे चारी बाजूला स्टॉल आहेत हे बघा. चला मित्रांनो निघायची वेळ झाली. वर्सोवा कोळी फिश फेस्टिवल आज मी पहिल्यांदा कव्हर केला. आतमध्ये एकदम फ्रेश फिश होते आणि खूप मोठे मोठे फिश होते, पहिल्यांदाच बघायला भेटलं इथे मला. आणि हा वर्सोवा फेस्टिवल फक्त 3 दिवस असणार आहे, 10, 11, 12. वेळ असणार संध्याकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत. नक्कीच विजिट करा. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असे नवीन व्हिडिओ मध्ये, तो पण tata bye bye, take care, bye.